नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife ज्योती या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी खूप मस्त अशी पौष्टिक रेसिपी आणि मुलांना खूप आवडणारी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चला तर मग आता सुरुवात करूया. इथं मी 1 ग्लास मुंगाची डाळ घेतलेली आहे आणि आता ही डाळ आपल्याला 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि 2 तास ही भिजत ठेवायची आहे. आता 2 तासानंतर तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली डाळ भिजलेली आहे. आता हे पाण्यातून काढून घ्यायची आणि आता आपल्याला वाटण तयार करायचं आहे. यासाठी तर मी 4 ते 5 हिरवी मिरची घेतलेली आहे, 1 चम्मच जिरं, 1 चम्मच हळद, 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी अगोदर हिरवी मिरची ही तव्यावरती भाजून घेणार आहे. थोडंसं तेल टाकून मंद आचेवरती आपल्याला ही मिरची भाजून घ्यायची आहे. आता ही मिरची भाजून झाल्यानंतर आपल्याला याचं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी मिक्सरमध्ये अगोदर मिरची लसणचं वाटण तयार करून घेणार आहे. थोडंसं पाणी घालून मी वाटण तयार केलेलं आहे. आता हे वाटण बाजूला काढून मी याच भांड्यामध्ये ही डाळसुद्धा वाटून घेणार आहे. म्हणजे याचं सुद्धा आपल्याला वाटण तयार करायचं आहे. खूप मस्त बारीक असं आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता अशाच प्रकारे मी पूर्ण डाळीचं वाटण तयार करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त वाटण तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जे आपण मिरचीचं वाटण बनवलं होतं ते वाटण घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आता असं मिक्स करून घ्यायचं थोडंसं. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपलं वाटण थोडंसं घट्टसर आहे म्हणून यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे पातळ बनवण्यासाठी. आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. आता हे वाटण तरीसुद्धा मला थोडंसं घट्टसं वाटत आहे म्हणून मी यामध्ये आणखी थोडं पाणी घालते आणि थोडंसं पातळ बनवून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता खूप मस्त असं आपलं वाटण तयार झालेलं आहे आणि एकदम परफेक्ट असं आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपल्याला याचे धिरडे बनवायचे आहे. त्यासाठी मी तवा मंद आचेवरती गरम करायला ठेवलेला होता. आता थोडासा कांदा कट करून मी त्याने हे तव्यावरती तेल लावून घेतले आणि आता 1.5 ते 2 चम्मच यावरती सारण घालायचं आहे तव्यावरती आणि असं पसरवून घ्यायचं आहे. आता साईडने थोडं थोडं तेल लावून घेते आणि आता हे एका साईडने अगोदर मस्त असं भाजून घ्यायचं.
आता तुम्ही बघू शकता खूप मस्त असं आपलं धिरडं तयार होणार आहे. आता मंद आचेवरतीच हे आपल्याला धिरडं बनवून घ्यायचे आहेत. आता वरतून सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आता मस्त असं उलट पुलट करून आपल्याला हे आता परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे. ही धिरडे खूप छान लागतात आणि लहान मुलांना खूप आवडतात. आता अलटून पलटून मी हे धिरडे असे भाजून घेणार आहे आणि आता अशाच प्रकारे मी सर्व धिरडे बनवून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, माझी ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.